जळगाव शहरातील जोशी कॉलनी परिसरात आज दिनांक वीस जानेवारी शनिवार रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास आयुष्यमान भारत कार्ड व मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून या प्रसंगी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षा उज्ज्वला बेंडाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरातील तीनशे नागरिकांनी या मतदार नोंदणी आयुष्यमान भारत कार्ड नोंदणीचा या प्रसंगी लाभ घेतला आहे. आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून वर्षभरात पाच लाखापर्यंतचे उपचार हे मोफत करण्यात येणार असून माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून आयुष्यमान भारत कार्ड वितरण व मतदान नोंदणी अभियानाचे आयोजन आज जळगाव शहरातील जोशी कॉलनी परिसरात या प्रसंगी करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय जनता पार्टीच्या महानगर जिल्हाध्यक्षा उज्ज्वला बेंडाळे, माजी उपमहापौर सुनील खडके, महानगर सरचिटणीस अमित भाटिया, मंडळ अध्यक्ष गोपाल पोपटानी, सरचिटणीस विनय केसवानी, प्रभाग समिती सदस्य अनिल जोशी, संजय लुल्ला, सुशील हासवानी, चित्रा मालपानी, ज्योतिताई निंबोरे, नंदिनी दर्जी, ज्ञानेश्वरी कांडेलकर, अजित वलभानी, राजेश्वरी जोशी, गलू काळे, सुहास जोशी, अरुण शिंदे, ललित जोशी, चंदन महाजन, विक्की सोनार आदींची या प्रसंगी उपस्थिती होती.
आज सुनील माजी महापौर सुनील भाऊ खडके यांच्या माध्यमातून हा जो स्तुत्य उपक्रम सुरू केलेला आहे. आज सिंधी कॉलनी असेल, जोशी कॉलनी आहे, नवीन स सम्राट कॉलनी आहे, अशा आणि मंडल क्रमांक सात लक्ष्मीनगर परिसर आहे, इथल्या नागरिकांचे ज्यांची नावं नाही आहेत मतदार न यादीमध्ये त्यांची नोंदणीचा उपक्रम इथे सुरू करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत कार्ड जे मोदी सरकारने पाच लाखापर्यंत आरोग्याच्यासाठी दिला जातो ते सुद्धा इथे मोफत दिला जात आहे. तर हा जो उपक्रम सु सुरू केला आहे सुनील भाऊंनी, हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि याच्यातून मी असं आव्हान करते की स सर्व नागरिकांना की त्यांनी जास्तीत जास्त मतदार नोंदणीसुद्धा करून घ्यावी आणि ज्यांची मत आयुष्यमान भारत कार्ड ज्यांचे नसतील ज्यांच्याकडे त्यांनी पण आपण करून घ्यावे.
जे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आयुष्यमान भारत हा प्रकल्प राबवला जात आहे. पूर्ण देशभरामध्ये या योजनेचे जवळजवळ कोट्यवधी लोकांनी या योजनेचा फायदा घेतलेला आहे. आज त्या माध्यमातून आपले ग्रामविकास मंत्री माननीय श्री गिरीश भाऊ महाजन त्यांच्या माध्यमातून आमचे नगरसेवक तथा उपमहापौर सुनील भाऊ खडके यांच्या माध्यमातून पूर्ण जळगाव शहरामध्ये या कॅम्पेन केलं जातं आहे आणि त्यांच्या माध्यमातून अनेको गरीब कुटुंब असतील किंवा जळगाव शहरातले रहिवासी नागरिक असतील त्यांना या आयुष्यमान भारत योजनेचा लाभ या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी आज मंडल क्रमांक सात प प्रभाग क्रमांक सोळामधील लक्ष्मीनगर, सम्राट कॉलनी, जुनी जोशी कॉलनी, नवीन जोशी कॉलनी, सिंधी कॉलनी, टी एम नगर या परिसरातील अनेक लोकांची या ठिकाणी मागणी होती की या ठिकाणी कॅम्प झाला पाहिजे आयुष्यमान भारतचा. आम्ही आमचे सुनील भाऊ यांच्याकडे ती मागणी केली मंडळाला आणि त्यानुसार या ठिकाणी आयुष्यमान भारतचा कॅम्प या ठिकाणी लागलेला आहे. समस्त नागरिकांनी या ठिकाणी फायदा घ्यावा अशी मी त्यांना सुनील भाऊ खडके आणि मंडल क्रमांक सात यांच्या माध्यमातून नम्र विनंती करतो. माझं नाव अनिल उत्तमराव जोशी, मंडल सरचिटणीस तथा महानगर प्रभाग समिती सदस्य.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.